तर चला आता 10 मिनिटं झालेले आहेत. इकडं बघ उकलेले, एक नंबर उकवला आले मस्तपैकी.
जोर लगा के आई या.
चला आता दोघी ताकद लावतात सासू सुनाच्या. अरे वा, मस्त पिकले बघा, तुम्ही बघू शकता एक नंबर.
मस्त पिकले.
आणि सुगंध सुटले जबरदस्त,
तो बंद होता तेव्हाच त्याला वास येत होता.
भरपूर पिकले भरपूर. आणि
थांब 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 थांब.
फणसाचा सुगंध एवढा येतो ना जबरदस्त, जामच भारी, एक नंबर पिवला झाले.
याला साई
इकडं तुम्ही बघू शकता मस्त पाणी पूर्ण काढलेलं आहे आपण. आणि कशा कलर आले बघा. आता आपण थाला घेतले, त्याच्यात आपण सर्व काढून घेऊ मस्त. ते वाफा निघतात बघा, मी फॅन लावले.
हे तुटल्या पण नाही, कसं मस्त.
मस्त. यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli व्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आता आपल्याला जायचं आहे karande आणायला. बघूया आता आपल्याला किती karande भेटतील, कारण की यावेळीच मे महिन्यातच अवकाळी पाऊस पडलेला, त्यामुळे सर्व जे रानभाज्या होत्या karande वगैरे ते लवकरच आले होते. आणि यावेळेस आपण झालो लेट. तर आता जून महिना पण अर्धा संपलेला आहे बहुतेक. तर आता आपण जाणार आहोत आणायला, बघूया किती भेटतील ते. तर जेवढे काय भेटतील तेवढे आणू आपण आणि तुम्हाला दाखवतो. चला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला आता आपण आलोय कारंद्यांना. भरपूर लेट झालेत, भरपूर जणांनी काढलेत karande. यावेळेस आपल्याला जसं काही जमला नाही म्हणून थोडेसे आहेत ते काढायला आलोय. इकडं बघा, तर भरपूर लोकांनी घेऊन गेले. दरवर्षी आम्ही घेऊन जातो, तिथून पण घेऊन गेलेत. आपल्याला यावेळेस कमी भेटलेत. इकडं तुम्ही बघू शकता,
एक तिकडे
दाखव इकडं मस्त
पिसा भेटतील
पावसाळी रानमेवा मस्तपैकी.
पिसा भेटतील.
आई तिकडे पुढे गेले, बघूया आता आणखी आहेत का नाही.
करू
इकडे बघा आणखी एक भेटले आपल्याला.
अशी मासाला जागा लागतं.
ताना मोठा आहे, कारंदा बारका. ताना बघ कसना.
दोन झालेत, तिसरा आपण छोटाच ताना आहे.
बारका ताना असतो त्याला मोठा निघतो. याला बघ कवरा.
छोटाच. इकडं पावसाळ्यामधला व्ह्यू. इकडे समोर बुलेट ट्रेनचे कामं चालू आहेत.
काय ना भेटला कारंदा, ताना तुटला.
इकडं तुम्ही बघू शकता आपण काढले ना तर ताना बघा किती मोठा आहे. अमूल आहे ताना, वेल बोलतात त्याला, वेल. तर चला फायनली आलो इकडे बघा, एवढे भेटलेत आपल्याला. याच्यात ठेवलेत आईने पाण्यात माती काढण्यासाठी. आता दरवर्षी आपल्याला 2 ते 3 वेळा होतात वलकुंद्या बनवायच्या. यावेळेस कमी भेटल्यात. आता आई माती काढते त्याच्यातली, धुवून घेते मस्त.
मी धुवून ठेवल्यावर उचलल्या नो म्हणलं तरी होता.
तिकडं तुम्ही बघू शकता आईने मस्त पाण्यात टाकलेले सर्व त्यांची माती काढले. बा एवढे भेटलेत म्हणजे आपल्याला एक वेळेचे होतील आपल्याला वलकुंद्या. नाहीतर प्रत्येक वेळेस आपल्याला 3 वेळेस तर हमखास होतात. यावेळेस आता एकदाच खायला लागतील, ते पण आई आज गेली म्हणून, नाहीतर हे पण नसे भेटले खायला आपल्याला. यावर्षी
तर जाऊ परत आणायला.
बहुतेक लोकांनी घेऊन गेले जिथे आम्ही काढायला जातो तिथे. यावेळेस लेट झाला, आईला काही कारणास्तव भेटला नाही, जमला नाही जायला. बघूया आता तुम्हाला याची recipe दाखवेन. आज परत एकदा आणली आईने karvande, मस्त धुवून मस्त सुकून ठेवले तिकडे बघा मस्तपैकी.
आता हे विकत आणल्या ना.
हे आता विकत आणल्या आईने. आणि आपण फणस सुद्धा आणलेला आहे, त्याची पण आपल्याला एक recipe दाखवायची फणस पोळीची, ती तुम्हाला दाखवेनच. तर तुम्हाला आता दाखवतो आईने घेतले तिथे वलकुंद्या बनवायला. इकडे बघा तुम्ही बघू शकता एवढ्या सुपामध्ये आहेत, ते काढायचे आणखी, आणि एवढे काढून झालेत.
उद्या पण आहे मस्त संकष्टी. आई बोलली आज आपण करू, उद्या येतील आपल्याला. त्याची प्रोसेस मोठी आहे.
अगोदरच लागतं करायला.
ही जी आपण वलकुंद्या बनवतो ना, ही प्रोसेस भरपूर मोठी आहे, त्यामुळे एक दिवस अगोदरच बनवायला लागतात. तर आता दाखवतो तुम्हाला स्टेप बाय स्टेप. आपण गेल्या वर्षी पण व्हिडिओ टाकली होती, ती पण जाऊन बघा, आणि यावर्षी पण तुम्हाला दाखवतो. इकडे बघा मस्तपैकी आईने घेतलं करायला. आणि इकडे बघा आई मगाशी दातिवली गेली ती सकाळी, आत्ताच आले तेव्हा मावशींनी इकडे मस्त त्यांच्या झाडावरला फणस दिले, मस्त आहे बघा.
बरंच करले तर बोलतं सगळ्यांना दिले पाहुणे.
तर चला आता आपण आलोय वरती गॅलरीमध्ये. तर बघा आईने मस्त टोप ठेवले उभरा, त्याला मातीचा लेप लावले मस्त, मग टोप काला ना पडत. आणि हे आपल्या वलकुंद्या अर्धा टोप भरले मस्त, अर्धा टोप भरले.
बुंदवला दिले बुंदवला.
आणि इकडे बघा आता चुलीवर आपण आईने टोप ठेवले,
ताबडतोब निघतं. त्याच्यात टाकू गरम पाणी.
त्याच्यात आता गरम पाणी टाकेल, थोडं थोडं करून टाकायचं आपल्याला.
आरू खाशील का?
काय काशी.
खाशील.
खाईन बोल, खाशील काय? इकडे घेतलं आईने वलकुंद्या बनवायला.
काय आहे तारू या?
आणि इकडे बघा बिनकामाचे वराडी आले तिथे बघायला.
हो. आरू माझा बघायला आले ना आरू. आरू
चला अशा प्रकारे मस्तपैकी टोपामध्ये आईने टाकलेत वलकुंद्या.
आता याच्यावर असं झाकण नाही द्यायचं. झाकण दिलं ना आता करू पण त्यानंच पडतं. असं वाफेन करू पण निघून जातं. असं चुकवला घ्यायचं मस्त.
आता किती मिनिटं ठेवायचं?
15-15 मिनटं उकवला घ्यायचं त्याला.
पहिला उकळला आपल्याला 15 मिनिट ठेवायचं आहे.
15 मिनटं घ्यायचा.
चला आता 15 मिनिटं झालेत, बघूया आता. इकडे बघा पहिली उकली आली मस्तपैकी.
आता आपण हे पाणी
आईने इकडे बघा चम्मच घ्यायचा तर काठी घेतले.
टाकी घेतले मग घातलेलं नाही मतलब. आता कारू आपण पाणी झाकण देऊन.
आता आई
पाणी समलून काराचा नाही तर Valkundi आपल्या राहतील जागेवर एकदम सावकाश.
पाणी असतं उकळलेला 3 वेळा, 3 वेळा करायचा.
जसं किती वेळा पाणी काढून घ्यायचा? 3 वेळा काढून घ्यायचा ना.
आता 15 मिनटं उकळवला ना, आता पाणी टाकू तो 10 मिनटाचं उकळवू आपण. ते पहिला पाणी खाली 15 मिनटं उकळायचा, तो जास्त करवाट आता 10-10 मिनटं.
नंतर 10-10 मिनटं ना, एकूण 3 वेळा काढून घ्यायचं पाणी. परत पाणी ॲड करायचं ना त्याच्यात.
आता परत पाणी टाकू आपण त्याच्यात.
आणि आपल्याला झाकण देऊन नाही काढायचं, फक्त पाणी काढायसाठी झाकण द्यायचं, कारण ते पडाव ना म्हणून.
नाही करायचं, फक्त झाकण द्यायचं. करवाट पण निघून जातं ना वाफेन.
आता परत एकदा उकली घ्यायची आपल्याला 10 मिनटं आता.
10 मिनटं आता
तर चला आता 10 मिनटं झालेले आहेत. इकडं बघ उकले आले, एक नंबर उकवला आले मस्तपैकी.
झाकण द्यावं आपण, मग काढूया पाणी.
पाणी काढून घ्यायचं. ही आपली दुसऱ्यांदा आहे पाणी चेंज करायचं.
परत पाणी परत सांगता तुम्हाला एकदम समलून करायचा. थोडी पट्ट्यावाची आणि करायचं पाणी एकदम समलून.
पुन्हा एकदा आपण टॉप चुलीवर ठेवलेला आहे आणि आता परत पाणी टाकायचं आहे.
पाणी
ही आपली तिसऱ्यांदा झाली. जेव्हा पहिल्यांदा काढली तेव्हा 15 मिनटं ठेवलेला, दुसऱ्यांदा 10 मिनटं, आता पण 10 मिनटं.
तिसऱ्यांदा. आता पण 10 मिनटं ठेवायचा.
आणि उकवला आहे ना तो भरपूर उकवला येईल तोपर्यंत ठेवायचा आपल्याला.
10 मिनटं.
आता 10 मिनटं ठेवू, तिसऱ्यांदा ना ही.
तिसऱ्यांदा आहे.
तर चला आता आपण तिसऱ्यांदा पाणी चेंज करू. तिसऱ्यांदा ना,
तिसऱ्यांदा हो, तिसऱ्यांदा आता यो शेवटचा
शेवटचं पाणी आता चेंज करायचं आपल्याला. चला आता आपण चेंज करूया पाणी. आणि पाणी ना कधी पण जेव्हा आपण पाणी चेंज करतो आणि दुसरा टाकतो थंड पाणी, तर जोपर्यंत पहिल्यांदा उकली येते ना तेव्हापासून 10 मिनटं आपल्याला उकलून घ्यायचं असतं.
उकळून जायचा.
त्याला पाच,
पहिल्यांदा काढू ते 15 मिनिटं, दुसरे 2 वेळा करू ते 10-10 मिनिटं. एकूण आता आपल्याला 3 वेळा काढून झाला ना आता एकूण.
कारण आता ह्यो आपण आता आपण हे थंड पाणी टाकतो ना, मग त्याला उकळा यायला 5-6 मिनिटं लागतानच.
आता आपले 3 वेळा झाले आता.
हां, 5-6 मिनिटं लागतानच उकळा यायला. त्याच्यानंतर उकळा आल्यावर 10 मिनिटं शिजवायचा. आता आपल्याला सोरा टाकायचा त्याच्यात. इकडं बघा चमचाभर सोरा घेतला मी, तो टाकायचा आणि रात्रभर असंच ठेवायचा. उकोला येपर्यंत फक्त हे करायचा, उकोला यायला की लगेच झाकण द्यायचा. आता उकोला घेता मी त्याला आणि झाकण देता.
तर चला फायनली आपली 3 वेळा प्रोसेस करून झालेली आहे पाणी चेंज करायची. आता शेवटचं आपण पाणी टाकले आणि त्याचे सोडासुद्धा टाकले. आता आपण 10 मिनटं हे करून बंद करणार आहोत झाकण देऊन, म्हणजे आपण चुलीवरून काढणार आहोत. चुलीवर थोडा वेळ ठेवून नंतर काढू. तर मला त्याच्यानंतर सकाळी शेवटचं पाणी चेंज करून मीठ वगैरे टाकायचं, ते सकाळी दाखवून तुम्हाला. तर चला तुम्ही कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला इकडे बघा, आईने आता फणस कापायला घेतले. तोच जो आणला होता दातिलीवरून, मावशीने दिलेला आपल्याला मस्त गावठी फणस. तर बघूया आता फणस किती पिकले, कसा निघतोय, किती गरे निघतात, कसं कसा काय बघूया आता.
सुरी घेतली छोटी,
आणि fhanas kasa saf karaycha तेल घ्यायला लागतं, हाताला तेल चोलायला लागतं, सुरीला तेल चोलायला लागतं. मागच्या वेळेस आणला होता तो वटपौर्णिमेच्या वेळेला, तो वटपौर्णिमेच्या वेळेस आणलेला, तो खराब निघाला. म्हणजे खराब म्हणजे जास्त पिकला नव्हता, थोडा कच्चा होता, पण जरा गोड लागत होता आणि गरे कमी निघले.
थोडा कच्चा होता.
याच्यात बघू कसं काय.
5:30 नागपंचमी तिकडे मुंबईचे.
घे तू पण जोर लागा काय आहे या.
चला आता दोघी ताकदला होता सासू सुनाशा. अरे वा, मस्त पिकले बघा, तुम्ही बघू शकता, एक नंबर.
मस्त पिकले.
आणि सुगंध सुटले जबरदस्त,
तो बंद होता तेव्हाच त्याला वास येत होता.
भरपूर पिकले भरपूर. आणि
थांब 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 थांब.
फणसाचा सुगंध एवढा येतो ना जबरदस्त, जामच भारी, एक नंबर पिवला झाले.
याला साई
तर चला आपण फणसाचे दोन तुकडे काढलेले आहेत आणि फणस पण एक नंबर पिकलेला आहे.
थांब पूजा.
आता आई मधून मस्त तो बुंदा आहे ना तो मधल्या कट करतात
आठी निघली बाबा.
तो कारू थांब जरा.
आणि आता आपण गर आणि गोल काढू, गर आणि हाट्या काढू. मला हाट्या जाम पडता ना, एक नंबर जबरदस्त.
आरू तुला पण आवडतात ना आटी?
जॅक
आवडतं का तुला हाटी?
फणसाची आटी उखरलेली आटी
आवडते.
आवडते ना, आवडते,
माझ्या आरूला आवडत ना आरू.
आवडतोय.
आवडतोय. मम्मी हसतो तुला, मम्मी हसतो तुला.
घे.
हे मम्मी घरात येतं की
ते देईना.
द्यास त्याला आटे काढून द्या.
पकड ना याला.
तेव्हा इकडं बघा, घर बघा मस्त आहे की
देईना कानून मानाबी.
आटे काढून द्या.
हाटी एकदम बारीक आहे. घे इकडे बघ, घर मस्त पिकले, खा खा मस्त. तो त्याने तोंडात घेतला अख्खा अख्खा चेपला. आज आरसे असे का तुझ्या मागे ना लागला कोण?
अख्खा तोंडात घातला.
मस्त पिवला आहे ना.
दे बघू घर आहे म्हणा, मी एक खाता. मी घेतले आता.
सुरीला कसले ग?
हट्टी नव्हती याच्यात.
बघू दे मी करतो.
मस्त एक नंबर लागतो, जबरदस्त मस्त गोड.
थांब. ती दुसरी सुरी आण जा. सुरी दुसरी आण जा, हिला चीक जास्त लागले. जा सटाकत जा जरा सुरी आणून द्या.
मावशी तुला फणसाबद्दल thank you. एक नंबर आहे फणस, जबरदस्त गोड लागतं.
मावशी.
इकडं तुम्ही बघू शकता आईनी फायनली बुंदा त्याचा कापलेला आहे, कापत नव्हता. आणि इकडं कसा ओपन करायचा, एक नंबर. घर बघ कसं मस्त पिवलंय, जाम पिकलंय आणि एवढा गोड लागतं ना जबरदस्त.
मस्त.
एवढे आपण काढलेत, थोडेसे आटे निघले आणि घर आता पूर्ण संपूर्ण काढलाय. तुम्हाला दाखवतो किती घर आणि किती आटे निघतात ते.
दादा.
एकदम बरं भरीव होता बघ ना.
हो ना, काय कलर बघ, एक नंबर पिकले आणि
आज एकच एकच पालन शेवर निघलंय.
जेवढे कलरला दिसतात तेवढेच टेस्टी आहेत, एकदम गोडवा, जबरदस्त गोड आहेत.
हो ना.
इकडे बघा ना.
घरचं शर्मिला मावशीला thank you बोल.
हो ना, thank you मावशी. आणि सुगंध एवढा बाहेर सुटले ना, तुम्हाला तर माहित आहे फणसाचा सुगंध किती येते गऱ्यांचा.
हो. त्या दिवशी आणला होता आपण का ती 180 रुपयाचा, पण तो आवरा पिवला नव्हता, थोडा कच्चा कच्चा होता.
इकडं तुम्ही बघू शकता फायनली आपले गरं काढून झालेले आहेत मस्त. हे बघा पूर्ण ताट भरले, भरपूर आहेत, पूर्ण असा ताटावर ढीग लागले. इकडे बघा
भरपूर फणस निघला, एकदम मासाल होता भरीव.
भरपूर निघलेत आणि कलर बघा एक नंबर. चला आजचा दिवस दुसरा आणि आता आपल्याला शेवटचं पाणी चेंज करायचं आहे वलकुंद्यांचा, तो तुम्हाला दाखवतो प्रोसेस. चला या इकडे बघा, तुम्ही बघू शकता आईनी छोटा टोप ठेवले, त्याच्यावर गरम पाणी करत ठेवले वलकुंद्यांसाठी. आणि इकडे बघा तुम्ही बघू शकता वलकुंद्याचा कलर आणि पाणी बघा कसं
रात्रभर त्यांना सोऱ्याच्या पाण्यात तशाच ठेवल्या त्या. सोऱ्याच्या पाण्यात ठेवल्या कसं करवटपण जरा कमी होतं त्याचा.
लाल झालं. आता आपण हे पाणी चेंज करू.
आपण तो पाणी काढू.
काय एक जण तो सोनाना बोलतात ना शिदाचा पाला, तो टाकतात, एक राखाडी लावतात कडू न व्हायसाठी, पण आई तसं काहीच करत नाही.
तो टाकतात.
आमच्या आईच्या हातात जादू आहे.
जाम भारी होता.
आई फक्त नॉर्मली सोडा आणि मीठ बस तेवढाच टाकतं. आता मीठ आपल्याला टाकायचं आहे की मग आपल्या रेडी होतील. आता जो शेवटचा पाणी आहे ना तो टाकून घेऊ आपण, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. आणि एकच उकली घ्यायची आहे ना, शेवटची उकली फक्त 5 मिनिटं उकलून घ्यायचं आपल्याला.
एकच फक्त 5 मिनिटं
इकडे बघा आईने मीठसुद्धा टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचा. चला आईने आता गॅसवर ठेवलेला आहे टोप
गॅसवर उकळला जावा आता आपण त्यांना.
आणि आता 5 मिनिटं उकळी घेऊ की रेडी होतील आपल्या. तर चला आता शेवटची उकली 5 मिनिटं ठेवला होता आपण. इकडे बघा आता आपण काढू, झाकण काढून बघूया. शेवटचा उकळा आलाय आता मस्त पैकी.
सोरा टाकल्या ना, टाकला तर ना त्याच्यामुळे कसं फ्रेश येतात. आणि सोरा टाकल्यावर ढाकण जरा क्रॉसच ठेवायचा, कारण मग सोरा टाकल्यावर ओततान ते.
चला आता आपण टोप ठेवले छोटासा, त्याच्यात सर्व पाणी काढून घ्यायचं शेवटचं.
आता केलून जा.
आता कसं लाल पाणी निघतं बघा. इकडं तुम्ही बघू शकता कसं पाणी पूर्ण काढलेलं आहे आपण आणि कशा कलर आले बघा. आता आपण थाला घेतले, त्याच्यात आपण सर्व काढून घेऊ मस्त. ते वाफा निघतात बघा, मी फॅन लावले
हे तुटल्या पण नाही, कसं मस्त आल्या.
मस्तपैकी अशा वाफा निघतात बघा, तुम्ही बघू शकता. कशी वाटली तुम्हाला वलकुंद्यांची recipe? I hope तुम्हाला recipe आवडली असेल आणि recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि एकदा नक्की ट्राय करा वलकुंद्या.